आकाशासारखाच आवाज सुद्धा आकाश महाराजांचा व्यापक आहे हो. गगनावनी वाढ नामाई म्हणजे देवाचं नाव पंचमहाभूतात अडकत नाही, नाही अडकत पंचमहाभूतात. ते माऊली शाळेमध्ये इतिहास शिकवला जातो ना, नाम कसं पंचमहाभूतात अडकत नाही पा. पृथ्वीपेक्षा पाणी, पृथ्वीपेक्षा पाणी 10 पट व्यापक आहे, पाण्यापेक्षा तेज 10 पट व्यापक आहे, तेजापेक्षा वायू 10 पट व्यापक आहे, वायूपेक्षा आकाश अनंत पटीने व्यापक आहे, आणि आकाशापेक्षाही गगनावनी वाढ नामाई म्हणजे देवाचं नाव पंचमहाभूतात अडकत नाही, म्हणून नामालौकिक. चला, देवालौकिक कळाला कळाला, संत अलौकिक कळाले कळाले, नामालौकिक कळालं कळालं. हे पा, आता आपलं जीवन एकतर देवाशी, एकतर संतांशी, एकतर नामाशी, तिघाशीच अनन्य व्हावं का? कारण या तीनच गोष्टी अलौकिक आहेत आणि या तिघाशी जीवन अनन्य झालं तरच जीवन सुखी बनतंय, सुखी बनतंय. बरं ठीक आहे. बरं महाराज, समजा आम्ही जर या तिघाशी आमचं जीवन अनन्य नाहीच केलं, समजा तुम्ही म्हणता अनन्य करा तिघाशी, आणि समजा आम्ही नाहीच केलं, कोणाशी? सासरवाडीशी, देवाशी, संतांशी आणि नामाशी. समजा आम्ही जर या तिघाशी आमचं जीवन अनन्य नाहीच केलं तर आमचा तोटा काय होईल? आता महाराज म्हणजे बराच वेळ झाला सांगावलं अनन्य करा आणि पुन्हा नाही केलं तर पुन्हा वरून तोटा तोटा. <laughs> एक एक तोटा पाहू, गाच्या पुन्हा पाहू, तोटा पाहू, एक एक तोटा पाहू. जर देवाशी जीवन अनन्य नाही झालं, देवाशी, देवाशी पहिला तोटा आहे पचतील खाणी 84च्या,
पचतील खाणी 84च्या, पचतील खाणी 84च्या.
विसरले तया थोर झाली हानी रे तया थोर झाली हानी.
वा, टाळी वाजवा एकदा. विसरली तया थोर झाली हानी, पचतेला खाणी 84च्या. जर देवाशी जीवन अन्याने नाही ना झालं तर 84च्या खाणी भोगावं लागताना पहिला तोटा. बर, तोटा कळाला कळाला. बरं महाराज, समजा संतांशी जीवन अन्याने नाही केलं, नाही झालं तर मग तोटा. गुरुजी तुकोबाराया म्हणले जर बाबले हशी तो अय बाबले हशी. बरं महाराज, समजा संतांशी जीवन अन्याने नाही झालं संतांशी, तर दुसरा तोटा. संतांशी जर जीवन अन्याने नाही ना झालं तर माऊली तुकोबाराया म्हणले आपला उद्धारच होणार नाही. उद्धाराशी ठाव नाही भाग्य हिना, विन्मुख चरणा संतांची या, आपला उद्धार होणार नाही. हा दुसरा तोटा आहे, दुसरा तोटा आहे. बरं ठीक आहे. बरं महाराज, समजा नामाशी जीवन अन्याने नाही झालं, नामाशी नामाशी, तर तिसरा तोटा ऐका. तुकोबाराया म्हणले जर नामाशी जीवन अन्याने नाही ना झालं तर तुकोबाराच्या अगोदर माऊलीच बोलले, नामासी विन्मुख तो नर पापिया.
तो नर पापी
हा आपण पापी राहू म्हणून नामाशी जीवन अनन्य झालं पाहिजे. बर, तोटा कळाला. बरं महाराज, एक विचारू का? विचार. तुकोबाराया तुम्ही कोणाशी जीवन अनन्य केलंय? तुम्ही कोणाशी केलंय? गुरुजी तुकोबाराया म्हणले आम्ही जीवन तिघाशी अनन्य केले, देवाशी अनन्य केलं, संतांशी अनन्य केलं आणि नामाशी अनन्य केलं. देवाशी कसं अनन्य केलं? एक धरला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. माऊली हे जीवन आमचं देवाशी अनन्य. हा
दिन रजनी हाती धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
वा वा. दिन रजनी हाचे धंदा गोविंदाचे पवाडे. बबलू जाय वागा, नाही जाय जाय जा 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 वागा जा, येरी म्हणलो आपला झोप येत असती लेकराला. जा उठ उठ उठ, जा जा जा, लाजू नको जा बबलू जा. नाही नाही जा वागा जा, तस काय नाही जा. आता लाज आला
आता नाही गेला मग.
बरं, जाय वागा जा, आता नाही लाज आला ते जा चला. हे जरी ना काल दिन रजनी हाची धंदा मोसम तुटला होता ना, तिथं वाटा येतो गोविंदाचे पवाडे. म्हणजे देवाशी जीवन आनंद केलं, देवाशा एक धरला चित्ती आम्ही रोखमायचं पती. हे गुरुजी आमचे जीवन देवाशी आनंद. बरं ठीक आहे. आणि संतांशी हे बोलू तुकोबारा म्हणजे संतांशी तर पहिल्यापासूनच आनंद. काय सांगू आता,
संताची
संतांचे उपकार संतांशी पहिल्यापासूनच आनंद आहे. नामाशी नाम
हॅलो मने तुका मी नामाचा धारक.
वा गुरुजी
हॅलो मने तुका मी नामाचा धारक.
वा माऊली वा माऊली वा. आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. म्हणजे आम्ही जीवन नामाशी आनंद केलंय. एक गाव आम्ही बी हो, म्हणजे आम्ही जीवन नामाशी आनंद केलं. पा देवाशी आनंद केलं, संतांशी आनंद केलं आणि नामाशी आनंद केलं. बरं ठीक आहे तुकोबाराय आहे. आता तसं नका सांगू. मग आजच्या अभंगात कोणाशी आनंद केले ते सांगा, म्हणजे पुढे जायचा रस्ता कळा. नामाशी आहा, संतांशी आहा, देवाशी हा. तुकोबाराय म्हणले आजच्या अभंगात आम्ही जीवन देवाशी आनंद केलं. देवाशी कशा पद्धतीने केलं? देवाशी जीवन आम्ही वाचेच्या संबंधानं केलं अभंगाचं.
बोलण्याची नाही, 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 बोलण्याची नाही.
वा माऊली.
आता देवा विण काही, आता देवा वीण गाई एक.